संत एक अशी क्रांती आहे महाराज, कितीही त्रास द्या तुम्ही, पण त्रास देणाऱ्या माणसाला सुद्धा आशीर्वाद देणारी जात या जगामध्ये संताची आहे. साधूला परदेशामध्ये जायचं होतं आणि त्याला कळालं की ही जहाज परदेशात जाणार आहे. ज्या राजाची जहाज होती त्या राजाकडे गेला तो संत, भगव्या कपड्यावाला, सूर्यासारखं तेज, केळीच्या खांबासारखी मूर्ती, नौजवान. माधव भाऊ इकडे लक्ष द्या. राजेसाहेब मला परदेशात जायचंय, तुमची जहाज आहे, मला यायचंय तुमच्यासोबत. राजानं सांगितलं मी नाही जाणार, माझे सेवक जाणार आहेत. संत कसे असतात त्याच्याबद्दल सांगतोय. भगवान बाबाच्या जेवणामध्ये लोकांनी विष कालवलंय. किती खराब लोक महाराज. पण विष घालणाऱ्या माणसाला संत भगवान बाबांनी आशीर्वाद दिला, जा बाबा तुझं चांगलं होईल. राजांनी सांगितलं भगव्या कपड्यावाल्या साधूला, ही जहाज माझे सेवक चाललेत, मी त्यांना सांगतो याच्यात बसा. तो साधू बसला. पाण्यावर जहाज सुरू झाली. भगव्या कपड्यावाल्या साधूचं तेज पाहून जे सेवक लोक नावेमध्ये होते त्यांना खपलं नाही ते, आणि शिव्या द्यायला सुरुवात केली. हो, कपडे घालून भोंदूगिरी करतात ही मूर्ख लोक. मोठ्या मोठ्यानं बोलायला लागले. हो, स्वतःला साधू म्हणून घेतात आणि लोकाला भोंदीत राहतात, पैसे गोळा करतात. अक्कल नाही बिचारा, बसलाय आमच्या जहाजामध्ये. हे सेवक लोकांनी चर्चा करायला चालू केली. तो ऐकतो, उघड्या कानानं तो साधू ऐकतो, पण त्याला राग येत नाही. महत्वाचे मुद्दे, मानून माणूस म्हणून कसं जगावं, संत कसे असतात हे कीर्तनात शिकून जा. काहीही बोलले तरी त्या साधूला राग येत नाही. शेवटी ते सेवक त्याच्या जवळ गेले, ए लाज वाटत नाही तुझ्या जीवाला? अरे काम करून जग ना, आम्ही काम करतोय, फुकट रुपया कोणाचा घेत नाही. मूर्खा, बिगर पैशाचा आमच्या जहाजामध्ये चालला. खूप बोलले खूप. महाराज साधूला अजिबात राग येत नाही. त्याला राग येत नाही, त्याचा राग यांना यायला लागला, म्हणून त्याला धरून असं हलविलं, ढकलाढकली केली. अहो तरीही त्या साधूला राग येत नाही. शेवटी दोन चार झापडा मारल्या त्याच्या थोबाडीमध्ये, थोबाड फुटेपर्यंत त्याला मारलं महाराज. तुम्हाला सांगू मी, त्यानं सहन केलं महाराज, पण देवाला खपलं नाही.
जगाचा बाप त्या जहाजामध्ये प्रगट झाला आणि त्या साधूला मारणाऱ्या लोकांना बोलत नाही देव. साधूला म्हणतो, काय माणूस आहेस तू, अरे हे लोक मारतेत तुला. विष्णुदेवा इकडे लक्ष द्या, अक्षरशः तुला मारतात ही लोक, तरी तुझ्यावर परिणाम होत नाही. मी कशासाठी सांगतोय तुम्हाला, जगामध्ये निस्वार्थ तुम्हा आम्हावर प्रेम करणारी कोणती जात आहे? अरे तू देव म्हणतो तुझी नजर नुसती याच्यावर फिरली तर ही अवलाद जळून जाईल, इतकी ताकद आहे तुझ्यात. तू बोलत नाही. तो साधू म्हणतो, देवा पलीकडची ती राहिली किती, आता आम्हाला सगळ्याला उतरायचे, ते त्यांच्या कामाला जातील, आम्ही आमच्या कामाला जाऊ. काय याच्यासोबत भांडण करून आपल्याला मिळणारे अज्ञानी लोक आहेत, देवा सोडून दे. देवाला विनंती करतोस तो साधू यांच्या नादाला. देवानं सांगितलं, हे बघ तुझ्या थोबाडीत मारली या मूर्खानी, मी यांना जिवंत ठेवणार नाही, यांना जिवंत ठेवणार नाही. सांग काय करू, ही नाव मी या समुद्रामध्ये पालथी करणार, यांना बुडवून टाकणार, यांना मारून टाकणार. तुझं काय मत आहे सांग, तुला आधार घेऊन जातो पलीकड, पण ही अवलाद मी जगू देणार नाही. गरम झालं देवाचं रक्त. महाराज त्यावेळेला तो साधू फुंदू फुंदू रडतो, त्याचं हृदय भरून आलं. देवा माझ्यासाठी ही गरीब लोक मारतो तू, देवा याला मारण्याची ताकद जशी तुझ्यात आहे तसं माझ्यावर जर देवा तुझं खास प्रेम असेल तर एका गोष्टीची मी भीक मागतो तुला. देव म्हणतो काय करू सांग, तुझ्यासाठी काही करतो. देवा वचन दे मला. देवाचं वचन घेतलं महाराज त्या साधूनं आणि डबडबल्या डोळ्याने विनंती केली, देवा एक काम कर, जसा तू यांना मारतोस तसा याच्यातला फक्त दुर्गुण घालव, फक्त यांच्यातली वाकडी बुद्धी आहे ती जाळून टाक. हे संतच आहेत. हे कोण आहेत?
संत.